शैक्षणिक सत्र संपल्यानंतर विद्यार्थ्यांच्या वह्यात शिल्लक राहिलेल्या कोऱ्या पानांचा आगळ्या वेगळ्या पद्धतीने वापर करत त्याचा कॉन्फरन्स पॅड तयार करून विविध ठिकाणी वाटप करण्यात आले आहेत. जालना शहरातील शंभर शिक्षक क्लबच्या वतीने हा आदर्श उपक्रम राबवण्यात येतोय. जालना शहरातील शंभर शिक्षक क्लबच्या वतीने विविध उपक्रम राबवले जातात. शैक्षणिक वर्ष संपल्यानंतर त्यांनी विद्यार्थ्यांच्या वयामध्ये शिल्लक राहिलेल्या कोऱ्या पानांचे संकलन केले आणि त्या पानांपासून वेगवेगळे कॉन्फरन्स पॅड पण तयार केले. हे कॉन्फरन्स पॅड तयार करून पत्रकार, शिक्षण विभागातील अधिकारी, विविध एन जी ओ आदी ठिकाणी मोफत वाटप करण्यात आले आहेत. या उपक्रमाबद्दल शंभर शिक्षक क्लबचे अध्यक्ष राहे मगर यांनी माहिती दिली आहे.
पर्यावरण संवर्धनासाठी कागद वाचवा झाडे वाचवा या अभियानाअंतर्गत शंभर शिक्षक क्लब ऑफ जालना समूहाच्या माध्यमातून शैक्षणिक वर्ष समाप्तीनंतर रद्दीत विकल्या जाणाऱ्या वह्यातील कोरी पाने फाडून घेऊन ती आमच्याकडे जमा करावीत अशा प्रकारचं आव्हान आम्ही शहरातील पालकांना केलं होतं. या आव्हानास प्रतिसाद देत शहरातील पालकांनी मोठ्या प्रमाणावरती आमच्याकडं ही पाने जमा केली होती आणि या पानांचा पुनर्वापर करण्याची चळवळ गतिमान करून पर्यावरण संवर्धनासाठी आपलाही हातभार लावावा यासाठी आम्ही त्यांना आव्हान केलं आणि या आव्हानास प्रतिसाद म्हणून या पालकांनी दिलेल्या कोऱ्या पानांपासून आम्ही अशा प्रकारच्या कॉन्फरन्स पॅड करून शहरातील वेगवेगळ्या कार्यालयात, ज्यात आपल्याला प्रामुख्याने जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था डाएट, शिक्षण विभाग, पत्रकार मंडळी आणि वेगवेगळे ऑफिसेस आणि एन जी ओला आम्ही या कॉन्फरन्स पॅड वाटप केलेले आहेत, जेणेकरून या पुनर्वापराच्या चळवळीला गती मानता यावी. आणि येणाऱ्या शैक्षणिक वर्षाच्या समाप्तीनंतर आम्ही मोठ्या प्रमाणावरती शिक्षकांना आव्हान करतो की आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांच्या वह्यातील कोरी पानं जी आहेत ती कोरी पानं आवर्जून तुम्ही त्यांच्याकडून फाडून घेऊन जमा करून घ्या आणि जमा झालेली एकत्रित पानं ही आमच्याकडे जमा करा आणि आम्ही या पानांचा पुनर्वापर करून वह्या त्यापासून तयार करणार आहोत आणि तयार झालेल्या वह्या या शहरातील गरीब होतकरू विद्यार्थ्यांना वाटून आपण आपल्या या जालना जिल्ह्यातून एक आगळा वेगळा उपक्रम हा राबवणार आहोत. त्यामुळे या वह्यांचे पानं आमच्याकडे जमा करावीत असं मी शिक्षकांना आव्हान करतो. धन्यवाद.